बरं, सगळ्यात महाराष्ट्राचं दुर्दैव काय, जे नेते माननीय एकनाथ शिंदे साहेबांवर दिल्लीला जातो म्हणून टीका करतात, आमचे नेते दिल्लीला गेल्यानंतर नरेंद्र मोदी साहेबांच्या बाजूला बसलेला फोटो येतो आणि यू बी टीच्या नेत्यांचा शेवटच्या रांगेत बसलेला फोटो येतो. म्हणजे नाट्यगृहात आल्यानंतर पहिल्या रांगेत नाटक बघायचं असतं ना.
मतदान
हे बघा, बिहारची आता निवडणूक आलेली आहे, त्याच्यामुळं काहीतरी फेक नरेटिव्ह पुन्हा एकदा सेट केला पाहिजे म्हणून हा सगळा उपद्व्याप सुरू आहे. लोकसभेची निवडणूक लागली, त्याच्यामध्ये जे काही जिंकून आले ते योग्य आहेत ई ई व्ही एममधले. आता विधानसभेच्या निवडणुकीला ते योग्य नाही. त्याच्यामुळे एवढीच मोठी शंका असेल तर ते देखील लोकसभेला निवडून आलेले आहेत, ई व्ही एमवर निवडून आलेले आहेत, त्यांनी पहिला राजीनामा द्यावा, त्यांच्या सगळ्या खासदारांनी राजीनामा द्यावा आणि मग ही मुवमेंट सुरू करावी ना.
पत्रकार परिषद घेतली. त्यानंतर काल इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये देखील त्या सगळ्या बाबतचा पुनरुच्चार त्यांनी केलेला आहे. आक्षेप त्यांचा दिसतोय मतदान.
हे बघा, बिहारची आता निवडणूक आलेली आहे, त्याच्यामुळं काहीतरी फेक नरेटिव्ह पुन्हा एकदा सेट केला पाहिजे म्हणून हा सगळा उपद्व्याप सुरू आहे. लोकसभेची निवडणूक लागली, त्याच्यामध्ये जे काही जिंकून आले ते योग्य आहेत ई ई व्ही एममधले. आता विधानसभेच्या निवडणुकीला ते योग्य नाही. त्याच्यामुळे एवढीच मोठी शंका असेल तर ते देखील लोकसभेला निवडून आलेले आहेत, ई व्ही एमवर निवडून आलेले आहेत, त्यांनी पहिला राजीनामा द्यावा, त्यांच्या सगळ्या खासदारांनी राजीनामा द्यावा आणि मग ही मुवमेंट सुरू करावी ना. बरं, सगळ्यात महाराष्ट्राचं दुर्दैव काय, जे नेते माननीय एकनाथ शिंदे साहेबांवर दिल्लीला जातो म्हणून टीका करतात, आमचे नेते दिल्लीला गेल्यानंतर नरेंद्र मोदी साहेबांच्या बाजूला बसलेला फोटो येतो आणि यू बी टीच्या नेत्यांचा शेवटच्या रांगेत बसलेला फोटो येतो. म्हणजे नाट्यगृहात आल्यानंतर पहिल्या रांगेतनं नाटक बघायचं असतं ना, ते शेवटच्या रांगेतनं राहुल गांधींचं नाटक बघत होते. त्याच्यामुळं महाराष्ट्राला कळलं कुवत कोणाची किती आहे. आमच्या नेत्यांबद्दल आम्हाला अभिमान आहे, जे नरेंद्र मोदी साहेबांच्या खुर्चीला खुर्ची लावून बस बसतात आणि जे एकनाथ शिंदेंवर टीका करतात ते शेवटच्या रांगेत होते. हा देखील इतिहास.
शेवटच्या रांगेवरून शेवटच्या रांगेवरून संजय राऊतांनी खुलासा केला आहे की स्क्रीनवर त्या ठिकाणी कशा पद्धतीनं
काही काही परिस्थिती बदलली वाटते,
हा बरोबर.
मतदार याद्यामध्ये घोळ झाला हे दाखवलं जात होतं, त्यामुळे ते पाहण्यासाठी ते मागच्या रांगेत बसले होते असं सुद्धा खुलासा.
आणि हे तुम्हाला पटलं, आम्ही जे सांगतो ते पटत नाही, ते सांगतात ते नाही.
नाही, पण त्यांचा खुलासाकडे कसं बघता तुम्ही?
खुलासा काय अर्थ आहे का त्याला? शरद पवार साहेबांसारखी छप्पन वर्ष राजकारणात असलेली व्यक्ती ही दुसऱ्या रांगेमध्ये बसली होती, तेव्हा स्क्रीनच होता ना समोर. त्याच्यामुळं माझी आपल्याला देखील विनंती आहे की आता पीठ भरपूर करतील, डोळ्याला त्रास होणार होता म्हणून शेवटच्या रांगेत बसलो, पण सगळेच बसले शेवटच्या रांगेत. त्याच्यामुळं महाराष्ट्राला जे काही कळायचं ते कळलेलं आहे.
पण ही परिस्थिती उद्धव ठाकरेंच्या वरती का आली वाटते?
असंही सांग असंही सांगितलं
हे त्यांनी अभ्यास केला पाहिजे ना.
शेवटच्या रांगेवरून
तिकडं पण राहायचं, इकडं बरोबर युतीची चर्चा करायची, कुठंच समाधानी नसल्यामुळं ही वेळ आली.
साहेब शेवटच्या रांग
असं सांगितलं जातं की बाल्कनीत मागे बसणे म्हणजे बाल्कनीत बघून बसून बघितलं असं सांगितलं जातं.
नाही, त्यांना आता बहुतेक कायमस्वरूपी राहुल गांधी बाल्कनीतच बसवणार आहेत.
साहेब शेवटच्या रांगेवरून नरेश म्हस्केने एक ट्विट केलं. त्या ट्विटला संजय राऊत म्हणतात की नरेश म्हस्के हा दुतोंड्या गांडूळ आहे. तर या संदर्भात आपलं.
प्रत्येक सकाळच्या पत्रकार परिषदेला आणि शिवीगाळीला आम्ही उत्तर दिलं पाहिजे अशातला भाग नाही. मी बघा, मी पत्रकार परिषद कशासाठी घेतली, तर केशवराव भोसलेंच्या नावानं जे नाट्यगृह उभं राहतं आहे त्याची मी पाहणी केली, विधायक रंगकर्मींचं ऐकून घेतलं आणि तुमच्याशी चर्चा केली. मला देखील रोज सकाळी आठ वाजता त्यांच्या अगोदर पत्रकार परिषद घेता येईल, असंबंध बोलता येईल, कोणालाही शिव्या घालता येईल, ब्रेकिंगची तजवीज दिवसभराची कशी होईल याची मला दक्षता घेता येईल. पण मला घाणेरडं असं राजकारण आम्हाला कोणाला करायचं नाही. आता एखादी घटना घडल्यानंतर त्याचे खुलासे केले जातात. आता नरेशजी म्हस्केंनी खासदारांनी जर वस्तुस्थिती महाराष्ट्राच्या जनतेसमोर आणली असेल तर त्याच्यामध्ये मला असं वाटतं की कोणाला घाबरण्याचं कारण नाही. एकनाथ शिंदे साहेब जेव्हा दिल्लीमध्ये जातात ते भाजपाकडनं शिवसेना चालली जाते अशा पद्धतीचे आरोप होतात. काय चाललं आहे दिल्लीमध्ये आता तीन तीन दिवस राहून काँग्रेसनं ज्या राहुल गांधींनी महाराष्ट्राचा अभिमान स्वाभिमान असलेल्या स्वातंत्र्यवीर सावरकरांना शिवीगाळ केली, त्यांना हीन दर्जाच्या पद्धतीनं भाषा वापरली, अशा व्यक्तीच्या बाजूला बसून जेवणारी महाराष्ट्रातली नेते मंडळी ही तयार झाली, हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे.
साहेब, पंधरा ऑगस्ट दिवशी रायगडचं झेंडावंदन कोण करणार आहे? काय नेमकं?
नाही, हे तिघं सांगू शकतात, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री.
साहेब, नाट्य नाट्यगृहाच्या आगीबाबत जी चौकशी समिती नेमली होती त्यातून काही निष्पन्न झालेलं नाही. आग लागली की लावली हे अजून.
का शिवाजी हा नवीन मराठी चित्रपट आहे.
थांबवलंय प्रदर्शन थांबवलंय त्याचं. त्याच्यात इतिहासाला
हां,
इतिहास चुकीचा दाखवला आहे.
धरून तो इतिहास चुकीचा दाखवला.
इतिहास चुकीचा दाखवला आहे.
तुम्हाला आठवत असेल तीन ते चार महिन्यापूर्वी मी एक पत्रकार परिषद घेऊन या मराठी ऐतिहासिक चित्रपटांबद्दल बोललो होतो की सेन्सॉरमध्ये अशा पद्धतीची सिस्टीम असली पाहिजे की ऐतिहासिक चित्रपट, मग छत्रपती शिवाजी महाराजांचा असेल, छत्रपती संभाजी महाराजांचा असेल, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा असेल, स सावित्रीबाई फुलेंचा असेल, अण्णाभाऊ साठेंचा असेल, अशा सगळे जे कोण आहेत त्यांचा चित्रपट जर आपल्याला प्रदर्शित करायचे असतील तर त्याच्यामध्ये एक ताकदीची विद्वानांची टीम जे इतिहासकार आहेत अशी असणं आवश्यक आहे. आणि सेन्सॉरपेक्षा त्यांच्या डोळ्यादेखत किंवा त्यांच्या हाताखालनं ह्या स्क्रिप्ट गेल्यानंतर ज्यावेळी हे चित्रपट प्रदर्शित होतील त्यावेळी अशा पद्धतीचे वाद नक्की थांबतील याच्यावर माझा विश्वास आहे.